आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
100, 110, 12, 15, 20, 30, 35, 40, 55, 55, 160, 65, 68, 70, 72, 175, दुसरी करायची 180 रुपये जाहिरात.
11, 20, 41, 51, 61, अरे कपिल,
45, 150, 151, 52,
51, केडी करा सरकार
155, 155 रुपये केडी.
केडी
30, 35, 40, 50, 55, 60, 61, 62, 165, 165 रुपये केडी.
31, 51, 61, केडी
40, 55, 50, 55, 60, 65, 165, 165 रुपये केडी.
45, 51, 61, केडी
100, 1, 2, 10, 20, 25, 30, 35, 40, 50, 60, 65, 70, 75, 181 रुपये जयराज.
1, 11, 31, 60,
100, 1, 2, 10, 12, 15, 20, 25, 30, 35, 40, 55, 50, 55, 60, 62, 165 रुपये रुपये जाहिरात.
1, 11, 25, 40, 51, 61, हे मार्का
10, 20, 25, 50, 52, 55, 160 रुपये केडी.
51, किती 31, 51, 61, केडी हो नाही
30, 35, 40, 50, 55, 60, 165, 165 रुपये. 90, 95, 100, 1, 2, 10, 12, 20, 25, 30, 35, 40, 50, 151, 151,
1, 11, 30, 41, करा 141, MK 31, करा साईज आहे गावठी प्युअर
40, 50, 60, 165 रुपये जयराज. 70, 75, 80, 90, 95, 100, 1, 2, 10, 12, 20, 25, 30, 35, 47, 40, 45, 150, 150 रुपये डबल.
91, 1, 11, 30, 40, 41, डबल S.